अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, उपाशी रहा पण हा संदेश तुम्ही एकदा शेवटपर्यंत ऐका. घरात इतका पैसा येईल की सांभाळणं कठीण होईल. येणाऱ्या 10 मिनिटांमध्ये आनंदाची बातमी तुम्हाला मिळेल. आता चिंता करणे सोडा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. दुःखी असेल तर शांत रहा. सध्या जो फोन तू वापरत आहेस त्याच फोनवर आनंदाच्या बातमीचा तुला कॉल येईल. भाग्योदय आता निश्चित आहे. बाळा, तुझं नशीब आता उजळणार आहे. होय बाळा, ज्यांनी ज्यांनी तुला त्रास दिला आहे, तुला दुःख दिले आहे, आता ते सर्व दुःख, ते सर्व चिंता जाळून जाणार आहे. मोठी इच्छा तुझी पूर्ण होणार आहे. ज्यांनी तुझ्या डोळ्यात पाणी आणलं त्यांनाही शिक्षा होणार. बाळा, माझ्यावरती विश्वास ठेव आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक. जर तुम्हाला तुमच्या देवावरती विश्वास असेल तर, होय माझा विश्वास आहे, कमेंट करा. स्वामी भक्तांनो, मानवी जीवनात वेळ, परिस्थिती आणि ठिकाण हे खूप मोठी भूमिका बजावत असतात. काही वेळेला जे काही घडणार असतं त्यानुसारच परिस्थिती बनत जाते. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, वादविवाद होतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होतात आणि त्याचे रूपांतर मोठ्या भांडणात होते. घरातील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचेही ऐकत नाहीत, मोठ्यांचा अनादर करतात, घरामध्ये सतत भांडणे होत असतात. कसल्या ना कसल्या कारणाने घरातील काही वस्तू खराब होत असतील तर हे निगेटिव्हिटीचे चिन्ह आहे, नकारात्मकतेचे चिन्ह आहे. यावर एक प्रभावशाली उपाय आज आपण ऐकणार आहोत, त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोष मुक्त होऊन मनक शांती मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त आनंद प्राप्त होईल. घरातील माणसे एकमेकांबद्दल आदर, प्रेम अनुभव करतील. तरी ह्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या स्वामींच्या कृपेने आपण आपल्या आयुष्यात दररोज अवलंब केला पाहिजे. दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावला पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख, समृद्धी, शांतता नांदत असते. तुपाचा शक्य नसल्यास तेलाचाही दिवा आपण लावू शकतो. आपण आपल्या आयुष्यात रोज कितीतरी गोष्टी बोलत असतो. काही वेळा बोलल्याने समस्या सुटतात तर काही वेळा बोलण्यामुळे वाद निर्माण होतात. प्रत्येक गोष्टीला शब्दाची गरज नसते. याउलट काही ठिकाणी शांत राहणे, मौन राहणे हेच आपले खरे सामर्थ्य ठरू शकते. आपण जेव्हा योग्य ठिकाणी शांत राहतो तेव्हा आपण इतरांसाठी आदर्श ठरतो आणि आपल्या जीवनातही सकारात्मक बदल घडून येत असतात. जर कोणी व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तर तेव्हा तुम्ही शांत राहा. आपल्या आयुष्यात अशा लोकांची कमतरता नसते जे इतरांबद्दल वाईट बोलत असतात. अशा वेळी तुमचे शांत राहणे खूप महत्त्वाचे आहे. दुसऱ्याबद्दल वाईट बोलणाऱ्या व्यक्तींच्या चर्चेत भाग घेतल्याने तुम्ही पुढे जाऊन त्या वादाचा भाग बनू शकता. तुम्ही काही बोलतात तर तुमचे मत पुढे चुकीच्या प्रकारे सादर केले जाऊ शकते. तेव्हा अशा प्रसंगी शांत राहिल्याने तुम्ही कोणत्याही निगेटिव्ह गोष्टीत अडकत नाही. काही लोक फक्त स्वार्थासाठी इतरांबद्दल वाईट बोलतात. अशा गोष्टींना पाठिंबा देणं हे चुकीचं आहे. शांत राहून तुम्ही तुमची मॅच्युरिटी सिद्ध करू शकता. अशा प्रसंगात फक्त ऐकण्याचे कौशल्य दाखवा, विनाकारण बोलत राहू नका. तुम्ही एक संयमी व्यक्ती आहात हे सिद्ध होते. तुम्ही न बोलता ही इतरांना तुमचं महत्त्व जाणून देऊ शकता. शांत राहिल्यामुळे गैरसमज होण्याची शक्यता टळते. तुमचे मौन दुसऱ्या व्यक्तीला आपलं वागणं तपासून पाहण्याची संधी देत असते. जिथे वाईट बोलणं चालू आहे तिथे न बोलणं म्हणजे आपल्या स्वतःच्या मूल्यांना जपणं होत असते. जिथे भांडणे होत असतात आणि त्या भांडणांमध्ये तुमचा काही संबंध नसेल तेव्हा सुद्धा तुम्ही शांत राहायला पाहिजे. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण अनेकदा इतरांच्या वादाला इच्छा असो वा नसो साक्षीदार बनत असतो. दुसऱ्यांच्या भांडणात हस्तक्षेप करणे म्हणजे स्वतःसाठी नाहक त्रास निर्माण करून घेणे. तुमचे ज्या गोष्टींशी काहीच संबंध नाही तिथे उपस्थित होण्याने तुमचे नाव खराब होऊ शकते. वाद मिटवण्याच्या नादात दोन्ही बाजूने चुकीचे ठरवले जाऊ शकता. शांत राहून तुम्ही स्वतःला वादग्रस्त परिस्थितीतून वाचवता. कधीकधी तुमचं शांत राहणं वाद शांत होण्यासाठी सहाय्यक ठरू शकते. भांडणामध्ये हस्तक्षेप केल्याने तुमचं मन अस्वस्थ होतं, मनाला दुःख लागू शकते. आपण केलं ते बरोबर की चूक याने आपण अस्वस्थ होतो. हे टेन्शन नको असेल तर न बोलणे हेच योग्य ठरतं. फक्त प्रेक्षक होऊन पाहणे शहाणपणाचं ठरतं. कधी कधी तुमचं बोलणं सर्वात अधिक उपयुक्त ठरू शकतं, तर कधी न बोलणं उपयुक्त ठरू शकतं. जर तुम्हाला एखाद्या विषयाबद्दल अर्धवट माहिती असेल तर त्या विषयावरती तुम्ही बोलू नका. आपल्या जीवनात आपण अनेक गोष्टींवर चर्चा करतो, पण प्रत्येक गोष्टींबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असेलच असे नाही. अशा वेळी बोलण्यापेक्षा शांत राहणं अधिक शहाणपणाचं ठरतं. अर्धवट माहितीवर बोलणे तुम्हाला चुकीचे ठरवू शकते. अशा वेळी तुमचे अज्ञान सर्वांना दिसून येईल आणि तुम्ही हास्यास्पद ठरू शकाल. अशा वेळी तुम्ही तुमचं बोलणं समोरच्याला गोंधळातही टाकू शकता. अर्धवट माहितीमुळे वादसुद्धा निर्माण होण्याची शक्यता वाढते. तुम्ही बोलताना चुकीचे उदाहरण दिल्यास तुम्हाला अपूर्ण नॉलेज आहे हे सर्वांसमोर उघडे पडेल. समोरच्याला असे वाटू शकेल की तुम्ही मुद्दाम चुकीची माहिती पसरवत आहात. अर्धवट माहितीवरून घेतलेले निर्णय हे त्रासदायक, नुकसानकारक ठरू शकतात आणि शांत राहिल्याने भव्य अपमानातून वाचू शकता. माहिती पूर्ण असल्यानंतरच बोलणे अधिक प्रभावी असू शकते. शांत राहणे म्हणजे तुमच्या संयम आणि समजूतदारपणाचं लक्षण आहे. चुकीचे बोलल्यानंतर तुम्हाला आपली चूक सुधारायला वेळ मिळेल याची खात्री नाही, कारण याआधीच आपण स्वतःचं हसं करून घेतलेलं आहे. म्हणून पूर्ण माहिती मिळाल्यानंतरच आपली मतं व्यक्त करावी. ज्ञान अपूर्ण असेल तर फक्त ऐकून घेणं शहाणपणाचं ठरेल. रागात कोणतीही गोष्ट तुम्ही बोलू नका. रागावर नियंत्रण ठेवा.
शांतता मिळवा. तुम्ही नामस्मरण करा, ध्यान करा. रागाच्या क्षणी बोललेले शब्द अनेकदा नात्यामध्ये कटुता निर्माण करतात. एखादा निघालेला शब्द नाही म्हणता येत नाही. त्यामुळे बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार करा. तुम्हाला तुमच्या शब्दांबद्दल पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. शांत राहिल्यास तुम्हाला तुमच्या भावना अधिक स्पष्टपणे समजावायला वेळ मिळतो. स्वामी भक्त, आजचा हा स्वामी संदेश तुमच्यासाठी अशा पद्धतीचा होता. तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. आपले स्वामी संदेश ऐकत रहा. स्वामींच्या नामस्मरणात रममाण रहा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.